पुढची बातमी पाहूयात. भारत आणि पाकिस्तानमधील युद्धबंदीनंतर आता सीमावर्ती भागामध्ये राहणारे लोक आज त्यांच्या घरी परतलेत. 4 रात्रीमध्ये सतत गोळीबार पाहिल्यानंतर गावकरी आपली घरं सोडून श्रीनगर बारामुल्लाकडे निघाले होते. आता युद्धबंदीनंतर लोक परत येऊ लागले. याचाच आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
भारत पाकिस्तान सीजफायर नंतर सीमावर्ती भागात राहणाऱ्या लोकांमध्ये आनंद दिसतोय, कारण त्यांना आपलं घर सोडावं लागलं या शेलिंग किंवा इंडिया पाकिस्तानच्या युद्धाच्या तणावामुळे आणि सीजफायर झाल्यामुळे ते पुन्हा परतलेत. मी आता गरकोट उरी इथं आहे आणि हे हाजी साहेब यांचं घर आहे, त्यांचा परिवार इथं आहे, लहान मुलं आहेत, सगळे आहेत आणि त्यांनी आज सकाळीच पहाटे पहाटे ते बारामुल्लाहून उरीला परत आले. बारामुल्लाला ते स्वतःला एका सेफ ठेवण्यासाठी गेले होते, पण ते परत आपल्या घरी आलेले आहेत. हाजी साहब, आपने 1965 के 71 की जंग भी देखी, उस समय शायद आप नहीं गए थे, कल जाना पड़ा था.
जी। जी नहीं, उस समय हम नहीं गए, हमने घर नहीं छोड़ा, यहाँ से घर में ही रहे। लेकिन आज की बार 4-5 दिन, 6 दिन तो हमने बर्दाश्त किया, लेकिन उसके बाद बर्दाश्त न कर सके और यहाँ से हम कल यहाँ से निकल गए, अपने बाल बच्चों को लेकर बारामूला चले गए।
हम गवर्नमेंट से ये अपील करते हैं कि हमारे लिए बैंकरों का कुछ इंतजाम किया जाए, ताकि जब जब भी ऐसी स्थिति, पहले तो ये सीज फायर लंबा चलना चाहिए, अब आइंदा ऐसी बात अमन रहना चाहिए, क्योंकि जो ये टीवियों पर बैठ के, स्टूडियो में बैठ के बोलते हैं जंग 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 जंग, हमसे पूछना चाहिए जिनका माल मवेशी उजड़ जाता है, जिनका बाल बच्चा उजड़ घर चले जाते हैं, सब कुछ छोड़ना पड़ता है, सब मतलब ऐसी ऐसी स्थिति बन जाती है कि इंसान को फिर कुछ नहीं, सब मतलब अपने बाल बच्चे छोड़कर, सब कुछ छोड़कर हम कल निकल गए यहाँ से, तो वो हमारा ही अंदर जानता है, दिल खून के आंसू रोता है ये।
अमन रहना चाहिए, घर जाते हैं,
इसीलिए हम कहते हैं कि आइंदा जो ये सीज फायर है लंबा चलना चाहिए, ये अमन चलना चाहिए, जंग ना हो।
जंग ना हो, इस तरह की स्थिति ना आए.
हमारी इन दिनों बहुत तालीम पे भी बहुत इफ़ेक्ट पड़ा था. हम इन दिनों ना कॉलेज गए ना कहीं, बहुत ज़्यादा मुश्किल हो रही थी सीज़ फायर में. तो हम चाहते हैं इसका लॉन्ग टर्म सोल्यूशन निकालें ताकि हम यहाँ बॉर्डर एरिया के लोग खुशी से रहें, अमन से रहें.
बिलकुल. तर ऐकलं तुम्ही, ह्या सगळ्यांची एकच इच्छा आहे की या सगळ्यांचं म्हणणं आहे की आता सीज फायर झालेलं आहे तर ते लॉंग टर्म झालं पाहिजे. अशा प्रकारे पुन्हा एकदा परिस्थिती आली, पुन्हा घर सोडण्याची परिस्थिती आली तर ते योग्य नाही, कारण सगळ्यांना सर्वात जास्त अफेक्ट कोण होतो तर तो सीमावर्ती भागात राहणारा किंवा LOCवर राहणारा व्यक्ती अफेक्ट होतो. आणि म्हणून आता सीज फायर झालाय, आनंद आहे त्यांना आणि ते पुन्हा आपल्या घरी परतले त्याचाही आनंद आहे आणि त्यांना एक विश्वास आहे की अशाच प्रकारे LOCवरती सीज फायर राहील आणि ते सुरक्षित राहतील. कॅमेरामॅन दीपेश महाजनचा गणेश ठाकूर, ABP Majha, Garkot.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.